Maharashtra राज्याच्या वैद्यकीय शिक्षण संचालनालयाचे प्रमुख म्हणजेच वैद्यकीय शिक्षण संचालक हे पद गेली 4 वर्ष भरलं गेलेलं नाही आहे. त्या जागी अनेक जणांच्या हंगामी नियुक्त्या केल्या गेल्यात, परंतु त्या पुन्हा पुन्हा बदलल्या गेलेल्या आहेत. केवळ शिक्षण संचालनालयच नव्हे तर Maharashtra राज्यातील 25 वैद्यकीय महाविद्यालयात आज 203 जागांपैकी 73 जागा रिक्त आहेत. यामध्ये अनेक ठिकाणी विभाग प्रमुख, professor, head of the department अशा प्रकारच्या जागासुद्धा रिक्त आहेत. याबरोबर Maharashtra राज्यातले जेवढे सरकारी दवाखाने आहेत अशा ठिकाणी अनेक डॉक्टरांच्या आणि केवळ डॉक्टरांच्याच नव्हे तर इतर कर्मचाऱ्यांच्या जागासुद्धा रिक्त आहेत. Maharashtra राज्याचं शिक्षण आणि डॉक्टरांचं दर्जा तपासणाऱ्या आणि त्याच्यावर नियंत्रण ठेवणाऱ्या Maharashtra मेडिकल कौन्सिलचं सुद्धा गेल्या 8-9 महिन्यापूर्वी मुदत संपल्यानंतर त्या जागी नवीन इलेक्शनसुद्धा डिक्लेअर झालेलं नाही आहेत किंवा त्या जागीसुद्धा नवीन रजिस्ट्रार प्रमुख नेमला गेलेला नाही आहे आणि त्यामुळं तीही जागा त्या पद्धतीनेच रिकामी आहे. तसं पाहिलं तर राज्याच्या सर्व जनतेच्या आरोग्यासाठी सरकारी दवाखाने, सरकारी वैद्यकीय महाविद्यालये या सर्वांची खूप आवश्यकता असते आणि तिथे पुरेशा प्रमाणामध्ये डॉक्टर्सची उपलब्धता असावी लागते. आज आपण पाहिलं तर मुळामध्येच वैद्यकीय जी काही सुविधा आहे त्यासाठीची जी हॉस्पिटल्स आणि सरकारी दवाखाने आहेत हे पुरेशा प्रमाणात नाही आहेत आणि त्यामध्ये पुन्हा तिथं जे काही अपुऱ्या संख्येने असलेल्या दवाखान्यांमध्ये, हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांचीही कमतरता आहे. याच्यामुळं हा सर्व दैवदुर्विदास Maharashtra राज्याच्या जनतेला सोसावा लागतो आहे. तोही मध्यमवर्गीय आणि गरीब लोकांना हा सोसावा लागतो, कारण या सर्व वैद्यकीय महाविद्यालयाच्या हॉस्पिटल्समध्ये किंवा सरकारी हॉस्पिटल्समध्ये जाणारा जो वर्ग असतो तो मुख्यत्वे गरीब वर्ग तिथं जात असतो. त्यामुळं Maharashtra सरकारने या गोष्टी जास्ती बारकाईने लक्षात घ्यायला हव्यात. त्याचबरोबर आणखीन एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे या सर्व जागा या महत्त्वाच्या जागा आहेत आणि त्या नेहमीच राजकीय महत्त्वाकांक्षेने प्रेरित असलेल्या व्यक्तींकडून ज्यांचा उपयोग होईल अशा लोकांनाच त्याच्यामध्ये हे पद दिलं जातं. तर असं न करता जनतेच्या व्यापक हिताच्या दृष्टीने ही पदं भरली जावीत. गेल्या वर्ष 2 वर्षामध्ये Maharashtra तल्या राजकीय अस्थिरतेचा हा परिणाम आहे हे निश्चितच दिसून येत आहे आणि त्यामुळं या गोष्टीचा विचार न करता सर्व ठिकाणच्या या जागा योग्य पद्धतीने योग्य व्यक्तींना मिळाल्या पाहिजेत आणि त्या पद्धतीनेच Maharashtra राज्यातली जी गरीब जनता आहे, जे गरजू रुग्ण आहेत, अशांना योग्य ती सेवा मिळू शकेल असं वाटतं.